मित्रांनो, साडेचारशे वर्षापूर्वी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना न्यायालयामध्ये खेचलं होतं. लक्षात ठेवा, अनेकांना ही घटना माहीत नाही. साडेचारशे वर्षापूर्वी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना स्वतः न्यायालयामध्ये खेचलं होतं आणि आज साडेचारशे वर्षानंतर सुद्धा, आज लोकशाही शासन व्यवस्था असताना सुद्धा, आज राज्यघटना असताना सुद्धा, आज राज्यघटनेमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन सांगितलेला असताना सुद्धा आजही जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे अभंग सांगितले म्हणून, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे विचार सांगितले म्हणून ravindra pokharkar ज्यांचं अभिव्यक्ती नावाचं चॅनल आहे त्यांना न्यायालयामध्ये खेचलं आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांच्यावर एफ आय आर दाखल झालेला आहे. केला चौघा चार नेलो पंचामध्ये तुकाराम महाराज स्वतः या घटनेची नोंद करतात की मला पंचांसमोर नेण्यात आलं. त्या काळातली जी न्यायव्यवस्था होती त्यांच्यासमोर तुकाराम महाराजांना नेण्यात आलं आणि तिथून आदेश काय आला की गाथा बुडवण्याचा आदेश आला. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची गाथा बुडवण्यात आली. आणि का बुडवण्यात आली? कारण जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज खरा धर्म सांगत होते. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज खरा विचार सांगत होते. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज लोकांचं देवाच्या धर्माच्या नावाखाली होणारं जे शोषण आहे त्याच्या विरोधामध्ये बोलत होते आणि अगदी परखड शब्दामध्ये बोलत होते. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी अगदी रोखठोक भूमिका घेतली होती, अगदी स्पष्ट भूमिका घेतली होती, लेची पेची भूमिका घेतली नव्हती. कीर्तन असेल, पूजा असेल, यज्ञ असेल, कर्मकांड असेल, श्राद्ध असेल, पिंडदान असेल किंवा कोणतंही काम असेल, देवाधर्माच्या नावाखाली सामान्य जनतेकडून, लोकांकडून पैसे घेणं आणि देणं या दोनही गोष्टी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या दृष्टीने नरकाला जाणारे आहेत, पतनाला जाणारे आहेत. आणि आज मित्रांनो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे हे विचार एकही कीर्तनकार सांगत नाही. अपवाद म्हणून भुकेले महाराज शास्त्रींसारखे काही अपवाद आहेत, धर्मकीर्ती महाराज परभणीकरांसारखे काही अपवाद आहेत, अपवाद म्हणून ज्योतिताई जाधवांसारखे काही अपवाद आहेत. परंतु मित्रांनो, शेकडा नव्वद टक्के कीर्तनकार हे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांच्या विरोधामध्ये काम करत आहेत आणि हे मी जबाबदारीने बोलत आहे, पुराव्यासह बोलत आहे. यज्ञ कर्म म्हणजे यज्ञ करणं हे जर पुण्य असेल तर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, पुण्य विकराते मातेचे गमन भाडी ऐसे धन विटाळते. असं धन घेणं याला भाड म्हटलेलं आहे तुकाराम महाराजांनी. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, सध्या कलियुगामध्ये पोटासाठी संत झाले तर कलित बहुत. तुकाराम महाराजांनी स्वतः याचं वर्णन स्वतः केलेलं आहे. कीर्तनकारांसाठी सुद्धा तुकाराम महाराजांनी मापदंड ठेवलेले आहेत, कथाकारांसाठी सुद्धा तुकाराम महाराजांनी मापदंड ठेवलेले आहेत. आणि मित्रांनो, हे अत्यंत जबाबदारीने मी बोलत आहे, कारण या सर्व गोष्टी तुकाराम महाराजांनी स्वतः गाथेमध्ये लिहिलेल्या आहेत.
मित्रांनो, कथा कीर्तन याच्या बदल्यामध्ये पैसे देणं किंवा घेणं यामुळे पतन होतं, नरकाला माणूस जातो, एवढ्यापुरते तुकाराम महाराजांनी मर्यादित शब्द वापरले नाहीत, तर मात्र गमनासारखे शब्द वापरलेले आहेत. यापेक्षा भयंकर शब्द काय वापरायचे? यज्ञ संस्कृतीला वारकरी साधू संतांनी विरोध केलेला आहे, पर्याय दिलेला आहे. राम म्हणता वाट चाली यज्ञ पावला पावली, किंवा कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम अवघे घडे नाम उच्चारिता. आणि असं यज्ञ जर पुण्यकर्म असेल, जर यज्ञ घालायचाच असेल तर त्याच्या मोबदल्यामध्ये कसलाही एक रुपया सुद्धा देऊ नये, ही तुकाराम महाराजांची भूमिका आहे. कीर्तनकारांसाठीचा तुकाराम महाराजांचा अभंग तर अगदी स्पष्ट आहे. जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, माळ घालू नये गळा, बुका लावू नये भाळा, तटावर्षभाषी दाना, तृण मागो नये जाना, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. एवढ्या स्पष्ट शब्दामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आज काळ बदललेला आहे. आज आपण एका जागेवरून दुसऱ्या जागेवर अगदी सहजपणे जाऊ शकतो. महागाई वाढलेली आहे, प्रत्येकाला पदर खर्चाने जाऊन कीर्तन करणं शक्य नाही, परंतु तुम्ही एका मर्यादित रकमेमध्ये हे कार्य पार पाडू शकता. परंतु आता त्याचं रूपांतर अनेकांनी सुपारीमध्ये केलेलं आहे आणि अनेक कीर्तनकार जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे जे ओरिजिनल विचार आहेत, जे पाखंडाच्या विरोधामध्ये आहेत, जे कर्मकांडाच्या विरोधामध्ये आहेत, ते कोणीही सांगत नाहीत. उलट समाजाला पाखंडाकडे, कर्मकांडाकडे घेऊन जाणारे विचार सांगत आहेत. म्हणजे ज्या मूल्यांसाठी, ज्या नीतिमूल्यांसाठी तुकाराम महाराजांनी लढा दिला त्याच्या विरोधामध्ये हे लोक काम करत आहेत. आणि अशा लोकांनी जर पैसे घेऊन एका पार्टीला, एका पक्षाला पूरक जर भूमिका घेतली असेल आणि असं असताना यांना जर कोणी बाजारू जर म्हटलं असेल तर तो त्यांचा योग्य शब्दात घेतलेला समाचार आहे. आज जर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज असते तर याच्यापेक्षाही कडक शब्दामध्ये या लोकांचा समाचार घेतला असता. म्हणजे ravindra pokharkar हे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा अस्सल वारसा चालवताना दिसत आहेत. म्हणजे आज हजारो कीर्तनकार एकीकडे आणि एकटे ravindra pokharkar एकीकडे आहेत. अस्सल जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा, ज्याला संतांच्या भाषेमध्ये विरळा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी, असं जर कार्य कोण करत असेल तर ते काम ravindra pokharkar करत आहेत. त्यामुळे माझा एक वारकरी कीर्तनकार म्हणून, एक वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणून, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा पाईक म्हणून माझा त्यांना पूर्णपणे शंभर टक्के पाठिंबा आहे. जर ही न्यायालयामध्ये केस चालली तर तिथं जर काही अभिप्राय द्यायचा आला तर आम्ही त्यांच्यासोबत आहोत, अगदी ठामपणे आहोत. तुकाराम महाराजांची गाथा त्यांच्यासोबत आहे. मित्रांनो, या लोकांची नीतिमत्ता एवढ्या खालच्या लेवलला गेली आहे. आज जर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज असते तर सर्वात पहिल्यांदा या लोकांनी तुकाराम महाराजांची गाथा बुडवण्याचं काम केलं असतं. सर्वात जास्त तुकाराम महाराजांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या अभंगांना विरोध करण्याचं काम या लोकांनी केलं असतं.
अगदी नाशिक येथे तुकाराम महाराजांचे विचार सांगतो म्हणून कीर्तनकारांना सेन मारल्याचे पुरावे आहेत. कीर्तनामध्ये तुकाराम महाराजांचे अभंग घेतले म्हणून विरोध झाल्याचे पुरावे आहेत. अगदी थोबाडीत मारल्याचे सुद्धा पुरावे आहेत. ही जी विकृती आहे, हे जे धर्मातील पाखंड आहे, या पाखंड्यांनी मिळून ravindra pokharkar यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यासोबत संपूर्ण महाराष्ट्राने, खास करून जे तुकोबारायांचे अस्सल वारकरी आहेत, या सर्वांनी उभं राहणं ही काळाची गरज आहे. आणि त्यासाठी आजचा हा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.